घरात देशसेवेची परंपरा, 2 पिढ्या लष्कर आणि हवाई दलाच्या सेवेत. त्यामुळं आजोबा एअर मार्शल अजित भोसले यांना आदर्श मानत नातू हर्षवर्धन यानं प्रचंड परिश्रम घेऊन NDAत प्रवेश मिळवला. तिथंही त्यानं बेस्ट कॅडेटचा बहुमान मिळवला. NDAमध्ये 145व्या पासिंग आउट सेरेमनीत त्याचा ब्रान्झ पदकानं सन्मान झाला. त्यानंतर विशाखापट्टणम इथल्या इंडियन नेव्हल अॅकॅडमीमध्ये यशस्वी होत त्यानं सब लेफ्टनंट पदाला गवसणी घातली आहे. हर्षवर्धनच्या प्रेरणादायी यशावर B न्यूजचा प्रकाश झोत. Kolhapur मधील पाचगाव इथल्या प्रगतीनगरात भोसले कुटुंबीय राहतात. शैलेश भोसले आणि सीमा भोसले यांची मुलगी तनिष्का ही पिस्टल शूटिंगमध्ये मास्टर आहे. मुलगा हर्षवर्धन भोसले यानं NDAमध्ये जायचं आणि अधिकारी बनायचं स्वप्न बालपणीच उराशी बाळगलं होतं. 7वी झाल्यानंतर त्यानं पुण्यात जाऊन NDAसाठी पात्रता प्रवेश परीक्षा दिली आणि 8वी ते 12वीसाठी डेहराडून इथल्या इन्स्टिट्यूटमध्ये तो निवडला गेला. ही निवड होणारा महाराष्ट्र राज्यातील तो एकमेव उमेदवार होता. 2016मध्ये हर्षवर्धन भोसले हा डेहराडून इथं ट्रेनिंगला गेला आणि त्यानंतर डिसेंबर 2020मध्ये NDAसाठी त्यानं सर्व्हिस सिलेक्शन बोर्डची परीक्षा दिली. 8 लाख उमेदवारातून तो NDAत निवडला गेला. एप्रिल 2021मध्ये हर्षवर्धन भोसलेनं नॅशनल डिफेन्स अकॅडमी जॉईन केली आणि 30 नोव्हेंबर 2023ला NDAमध्ये त्याला बेस्ट ओव्हरऑल नेव्हल कॅडेटसाठी गोल्ड मेडल आणि रोलिंग ट्रॉफी मिळाली. NDAमधील 2200 विद्यार्थ्यांमधून 3 बेस्ट कॅडेट्सची निवड झाली. त्यामध्ये हर्षवर्धन भोसलेला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ब्रॉन्झ मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. त्यानंतर त्याची निवड इंडियन नेव्हल अकॅडमीत झाली. कोची इथल्या ट्रेनिंगमध्ये तो उत्तीर्ण झाला. हर्षवर्धन भोसलेला सब लेफ्टनंट पदाचा सन्मान मिळाला. त्याच्या आईवडिलांच्या हस्ते अकॅडमीत त्याचा सन्मान करण्यात आला.
तर आता मी इंडियन नेव्हीमध्ये सब लेफ्टनंट आहे आणि माझं ध्येय असं आहे की मी देशसेवा करून Kolhapur व भोसले कुटुंबाचं नाव कसं उज्ज्वल होईल हे माझे ध्येय आहे आणि इंडियन नेव्हीमध्ये सर्वोच्च पदावर जावं हे माझा प्रयास असेल.
कुटुंबात असलेली देशसेवेची परंपरा तिसऱ्या पिढीतील हर्षवर्धन भोसले यानं कायम ठेवल्याचा अभिमान वाटत असल्याचं त्याच्या पणजी विजयमाला भोसले यांनी सांगितलं.
एक तारा आल्यासारखं असल्यासारखं झालेला आहे तो अगदी. आणि भोसले घराण्यात सगळी आर्मीमध्ये माझे एक दीर होते, ते कॅप्टन, ते रिटायर झाले. आणि दुसरा म्हणजे पुतण्या माझा, ते एअरफोर्समधून रिटायर झाले आणि आता हा नेव्हीमध्ये. तिन्ही याच्या ब्रँचमध्ये आमची ही भोसले घराण्यातली ही. तर आता चौथं बघूया आता कोण येतंय वगैरे. इतके आता मोठी फॅमिली आहे, त्यातनं कोणीतरी यायला हरकत नाही वगैरे अगदी. आणि त्यांना असाच पुढे यशस्वी व्हावं. मी त्याला परवा सांगितलं होतं, तो ज्यावेळी आला आम्ही त्याला ते एक कार्ड दिलेलं आहे, त्याच्याकडे आहे, ते सगळ्यांच्या सह्या घेतलेल्या वगैरे. त्याच्यात त्यावेळी मी सांगितलं, हे आज पहिल्या तुझ्या याच्या लेफ्टनंट झालायस तू पहिल्यांदा त्याच्या, आणि तू ज्यावेळी रिटायर्ड होशील त्यावेळी ते कार्ड तू ते बघायचं.
नुकतंच त्याचं Kolhapur आत आगमन झालं. त्याच्यावर नातेवाईक आणि मित्रमंडळींकडून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. त्यानं Air Marshal Ajit Bhosale, Captain Tukaram Bhosale, अंतराळ संशोधक डॉक्टर RU Bhosale या तीनही आजोबांकडून मार्गदर्शन घेतलं. देशसेवेची परंपरा लाभलेल्या भोसले कुटुंबियातील तिसऱ्या पिढीतील हर्षवर्धन भोसले यानं वयाच्या 21व्या वर्षी मिळवलेलं दैदिप्यमान यश निश्चितच युवा वर्गासाठी अनुकरणीय आहे. B न्यूजसाठी कॅमेरामन प्रथमेश कात्रटसह प्रमोद भनगुत्ते.